कोल्हापूरातील कसबा बावड्याहून आम्ही परत निघालो होतो, मी आणि जगदीश. जगदीश म्हणजे माझा मोठा भाऊ. तो मिसळीचा प्रचंड शौकीन. भूक लागली की पहिला प्रेफरन्स नेहमी मिसळीला. Hotel Prafavle हॉटेलमध्ये मांसाहारी जेवणाला मुख्य प्राधान्य होतं असं मेनू कार्डवरून स्पष्ट दिसत होतं. तरीही एकदा ऑनलाईन रिव्ह्यू पाहिले. रेटिंग साडेचार. जगदीशनं मला सांगितलं, त्यानं घरी फोन करून सांगितलं होतं, आज डबा पाठवू नका, त्याला मिसळ खायची होती म्हणून. ऑर्डर दिली आणि थोड्याच वेळात गरमागरम मिसळ टेबलावर आली. रस्सा, शेवचिवडा आणि सोबत पाव. पहिला घास घेतल्यावर जगदीशच्या चेहऱ्यावरचं समाधान बघण्यासारखं होतं. आणि त्यानंतर शेवटी ग्लासभर सोलकढी. एकदम तृप्त नजर. नेहमीप्रमाणे मी मनाशी ठरवलं, इथे कधीतरी जेवायला यायचं, नाहीतर डबा घेऊन जायचं. कोल्हापूरचं एक वैशिष्ट्य आहे, मांसाहारी म्हणजे मटणाचं जेवण कुठल्याही हॉटेलमध्ये घ्या, बहुतांशी चांगलंच मिळतं. थोडंफार डावा उजवा असू शकतं, पण समाधान तर नक्कीच मिळतं.